जनसेवा युवा मंच आपले कुटुंब आहे आणि जात धर्माच्या पलीकडे जाऊन युवकांच्या उज्ज्वल भवितव्याचा आणि समाज उभारणीचा अजेंडा युवा मंचाचा असेल, अशा विचारांच्या आधारावर जनसेवा युवा मंचाचे संघटन विकास आणि सामाजिक एकोप्यासाठी उपयुक्त ठरेल, असा विश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. जनसेवा युवा मंचाच्या वतीने आयोजित केलेल्या युवक आणि युवतींच्या मेळाव्यात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी युवकांशी संवाद साधत युवा मंचाच्या कार्याचं वि- महत्त्व विशद केलंय. यावेळी वीस हजाराहून अधिक युवक आणि युवती या मेळाव्यास उपस्थित होते. युवक संघटनेच्या माध्यमातून मी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम केले. माझ्या बरोबरच्या अनेक कार्यकर्त्यांना विविध पदांवर काम करण्याची संधी मिळाली. याचे एकमेव कारण त्यांनी संघटनेशी ठेवलेली बांधिलकी. पण आता युवकांना आपल्याला संघटनेत जोडून घ्यायचे आहे. आपल्याला युवा मंचात जात आणि धर्माला थारा नाही, तर फक्त विकासाच्या विचाराला स्थान असल्याचं त्यांनी सांगितलंय. गेली अनेक वर्षे या भागात विचारांच्या आधारावर विकास प्रक्रिया सुरू आहे. सहकार चळवळ आपल्या विकासाचा मुख्य पाया असून येणाऱ्या काळात आता युवकांसाठी रोजगार निर्मितीसाठी अधिक काम करायचं असल्याचं त्यांनी सांगितलंय. पालकमंत्री नामदार विखे यांच्या मार्गदर्शनात विकासाची प्रक्रिया पुढे जात आहे. महसूल मंत्री पदाच्या माध्यमातून शिर्डी येथे औद्योगिक वसाहतकरिता जागा उपलब्ध झाल्याने मोठे उद्योग परिसरात येणार आहेत. तरुणांना रोजगाराची संधी नि- जिल्ह्यातच निर्माण करून देण्याचा प्रयत्न असून अनेक उद्योग उभारणीसाठी माझ्या युवक मित्रांना संधी असल्याचं डॉक्टर विखे म्हणाले. आज केंद्र राज्य सरकारच्या माध्यमातून उद्योगाच्या मोठ्या योजना सुरू आहेत. स्टार्टअप सारख्या उपक्रमातून ग्रामीण युवकांना संधी आहेत. अशा सर्व युवकांसाठी उद्योग प्रशिक्षणाचे केंद्र स्थापन करण्याचे सुतोवाच त्यांनी केले. आपला शिर्डी विधानसभा मतदारसंघाला साईबाबांचे आशीर्वाद आहेत. सबका मालिक एक हाच विचार त्यांनी आपल्याला दिला. त्यामुळे या भागातील सामाजिक एकोपा टिकून आहे. जनसेवा युवा मंच जात धर्माच्या पुढे जाऊन काम करणार असल्याने आपला अजेंडा विकासाचा आणि समाज उभारणीचा असल्याची भूमिका डॉक्टर विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. खुशखबर, खुशखबर! शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील एस डी डायग्नोस्टिक्स कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T three, T four, T S H तपासणी शंभर रुपयात, तर सी ए एकशे पंचवीस तपासणी तीनशे रुपये, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व तपासणी दोनशे रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T three, T four, T S H ही तपासणी पी सी ओ डी अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. सी ए एकशे पंचवीस ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता S D Diagnostics, Shirdi Bhansali Square, City Market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार शून्य आठ त्र्याऐंशी पन्नास, तसेच ऐंशी शून्य सात दहा शून्य शून्य पंच्याहत्तर.